सह्यात बघितलं नाही, मला दिल्या आणून महा डोकं जास्त व्याख्यावर होतं आणि आमच्या अभ्यासाकडे पण सह्यात काहीच गुंतलं नव्हतं आमचं त्या दिवशी. त्यांनी सांगितलं ह्या सह्या आहेत बुवा, याच्यावर थांबा का, म्हणलं तिकडे फेकून दिले, सह्यावर नसतो थांबत आम्ही. तुम्हाला राजपत्रित त्याचा तो जो अध्यादेश आहे तो काढायला लागणार आहे. आम्हाला कायदा पाहिजे, कायद्याशिवाय आम्ही मराठी मागं जाणार नाही, त्यासाठी आणले. आणि मराठ्यांनी कायदा घेतला त्याच वेळेस मागं गेले. याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे, त्यातही गैरसमज नाही. फक्त दोन स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी, कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही.
सर तिथं
सोळा तारखेचा सोळा तारखेचा केस नाही
सरसकट
जरांगे
पडला का मग? सोळा तारखेचा सोळा तारखेचा ल- कुणाच्या लक्षात नाही का?
काय आहे ना?
मग ते सोळा तारीख का दिली का त्यावेळेस नाही चर्चा?
बैठकीत का ना
नाही, काय गरज नाही ना, त्याचे पाडायचेच नाही. दोन स्टेटमेंटचा बद्दलचा विषय ते पाडायचाच नाही आम्हाला.
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही याचा अर्थ काय लावायचा याचा?
नाही, पण पाटील साहेब, असा विषय आहे.
सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतात, त्याचा अर्थ तुम्ही काय लावताय?
तर सगळंच त्यांनी अर्थ लावते आता काय माहिती, ते काय म्हणू द्या,
त्यांनी नाही म्हटलंय.
सर
नाही, पण मग पाटील
ते काय म्हणू द्या.
पाटील पाटील
साहेब, ह्याच्यामध्ये असं होतंय का की मुख्यमंत्र्यांना ह्या सगळ्याचं श्रेय गेलेलं आहे आणि याबाबत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील हे मान्य केलेलं होतं. अगदी प्रकाश आंबेडकर देखील म्हणाले की मुख्यमंत्र्यांना हे हिरो ठरलेले आहेत आणि बाकीचे नेते झिरो ठरलेले आहेत. भाजपला मोठा फटका आहे आणि म्हणून आता भाजप पुन्हा एकदा ह्या हा डाव आखतंय का किंवा ह्या पद्धतीची चर्चा घडवून आणतंय का? आपल्याला काय वाटतं?
नाही, मग लय अवघड होईल त्याचं डावण फावं टाकले ना, मग लय अवघड होईल. आमचं म्हणणं आहे त्यांनी श्रेय घ्या बस का.
ब पाटील पाटील साहेब पाटील साहेब मुख्यमंत्री म्हणतात आहेत की मी उप
नाही, पाटील साहेब, पाटील साहेब, फडणवीस मुख्यमंत्री जर का फडणवीस जर का दिल्लीकडे जात असतील तर ती आपली भूमिका काय असेल मग?
कॉलिंग कॉलिंगला फोन आहे का? काय जाऊ द्या त्याला, कुठं जायचं त्यांना, त्यांची भूमिका कुठपर्यंत बी गेली ह्या कायद्याला काहीच होत नाही.
आव्हान काय असेल मुख्यमंत्र्यांना?
कोकणातला विचार.
हे फायनल आहे, कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ज्ञ बोलले या कायद्यावरती, याला काहीच होत नाही. पण आम्ही सज्ज आहेत ना. हे बघा, शेवटी लोकशाहीचं हत्यार काय असतं, तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रग असली तर त्याला पर्याय एकच आहे, जनमताचा रेटा.
कोकणातला विचार. कोकणातला मराठाचा, कोकणा मराठाच नाही.
जनता आम्ही सावध आहेत, आम्हाला लोकशाहीनं अधिकार दिला, आम्ही आंदोलनातून मिळविणार, पण याला धक्काही लागू देणार नाहीत. अंमलबजावणी करण्यासाठीच हे संघर्ष आहे दोन स्टेटमेंटसाठी, कायद्यासाठी नाही.
ओके.
कायदा फायनल
पाटील पाटील
शिंदे शिंदे
झाला.
पाटील पाटील एक
समितीवर पूर्वी तुम्ही फार खुश होता, आता काय झालं? शिंदे समिती काम करत नाही असं थेट मंत्र्यांनी.
शिंदे समितीला सांगितलेलं असतानाही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये. आत्ता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये. मराठवाड्यात नोंदी सापडत नाहीत. मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावेसुद्धा वाचत नाही आहेत. ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्ताऐवजी तुम्ही बघता का, मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं. इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्ताला सांगायला लागतं, विभागीय आयुक्त लक्ष घालते आणि मग ते म्हणते ते घे, आणि दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र मिळतं. अगोदर तो दीड दीड महिना पळाला. हे साक्षाळ पिंपरीचंच परवाचं उदाहरण आहे. तिथल्या माणसाचं, एका माणसाचं मला नावात आठवना, पण अडसूळ नाव आहे त्यांचं, तुकाजी बहुतेक अडसूळ आहे.
शिंदे समितीचं शिंदे समिती एक एक समिती
त्यांचं कुणबी नोंद सापडलेली, कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाही. विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं, त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कसे मिळायला लागले. म्हणजे ही काय सिस्टम चालली? गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्या, त्या कशासाठी नेमल्या?
त्याही काम करत नाही.
हां.
मग त्या नेमल्या कशाला? आम्हाला अशा लावायला. आणखीन कित्येक तरी ग्रामपंचायत असे आहेत की चोपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते तिथं लावणं गरजेचं आहे. कित्येक तरी ग्रामपंचायती तिथं नाही, कित्येक तरी गावात आणखी शिबिरं झाली नाही. तुम्ही शिबिरं कशाला नेमले? शिबिरं कशासाठी घ्यायला लागलात की लोकात प्रबोधन व्हावं, अर्ज कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे. तुम्ही सांगा. ते म्हणजे दौंड्या दिल्या, त्या दौंडीवाल्याला मिळत लागा ना काय म्हणावं, ते फक्त म्हणते ग्रामपंचायत पुढे जमा हो एवढं करते. ते काय अर्ज समजून सांगितलं का भरायचं?
नाही, पण आता अधिवेशन होत आहे, स्पेशल होणार घेणार आहे सरकार, त्या समोर हा मागासवर्ग आयोगाचा अहवाल तो सबमिट करतील, त्या बेसवर पुढची प्रक्रिया सुरू होईल. तर तुम्हाला असं वाटतं का की या अधिवेशनात सुद्धा असंच?